प्रहार दिव्यांग संघटनेतर्फे पोळ्यामध्ये आलेल्या सर्व शेतकरी बांधवांच्या हातात सात बारा कोरा कोरा शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी असे फलक घेऊन सर्व शेतकरी बांधव तसेच पोळ्यात बहिणींनी सात बारा कोरा कराचा फलक हातात घेऊन शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे असा मुलाचा संदेश दिला पोळा हा सण शेतकरी बांधवांकरिता एक महत्वाचा सण असतो पोळ्याच्या दिवशी बैलांना सजवून शेतकरी बांधव पोळा सण साजरा करीत असतात शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी याकरिता बच्चू कडून नेहमी प्रयत्नशील असतात भाऊंनी दिलेल्या आदेशानुसार संपूर्ण राज्यात पोळ्याच्या दिवशी शासनापर्यंत एक संदेश पोहोचावा म्हणून प्रहा संघटनेतर्फे सातबारा कोरा करा शेतकऱ्यांची कर्जमाफी करा असा संदेश पोळ्यात आलेला प्रत्येक शेतकरी बांधवाने दिला आणि कागरा वेगळा पोळ्याचा सण साजरा केला या प्रसंगी उपस्थित येथील सर्व पदाधिकारी ज्येष्ठ नागरिक दिव्यांग बांधव कामगार बांधव निराधार बांधव तसेच संपूर्ण शेतकरी शेतमजूर बांधव आणि ग्रामवासी उपस्थित होते जटा टाइम्स जटा टीव्ही व्ही चॅनलसाठी साजन बोकडे तालुका प्रतिनिधी and press the bell icon. Never miss an update.